लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी हॅलो नमस्कार मी भाजप प्रदेश कार्यालयातून साक्षी बोलतेय बोला मॅडम आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपला पाठिंबा द्याल का नाही ठीक आहे कारण सांगू शकता का कारण काय ते आता त्यांनी ते राष्ट्रवादी ते सोबत घेतले सगळे भ्रष्टाचारी लोक ज्यांच्यावर आरोप केले आतापर्यंत आम्ही त्यांच्या भरवश्यावर मतदान केलं त्यांना त्यांनी ते लोक घेतले काय मतदान करा त्यांना विरोधकांना घेऊन सोबत सत्ता स्थापन करते okay. आतापर्यंत okay. आजित पवारांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून म्हणून तुम्ही उमलत फिरलात आणि त्यांना अर्थमंत्री केलं भोपाळ मध्ये मुख्यमंत्री पी एम साहेबांनी त्यांना सांगितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा जरा यांच्याकडे बघावं लागेल आणि तिसऱ्या दिवशी सरकारमध्ये अर्थमंत्री केलं त्यांना आणि तुम्हाला मतदान करून काय करायचं आता uh... ते अशोक चव्हाणला आरोप केले ते लोक ठेवले का अटल बिहारींचा काय शब्द होता माहितीये का तुमच्या पक्षातल्या लोकांना सांगा जर विरोधी पक्षातल्या लोकांना फोडून मला सत्ता मिळत असेल तर त्या त्याला मी चिमट्याने सुद्धा शिवणार नाही असं बोलले होते बोलले होते का मॅडम गेला सर हा काय म्हणले होते अटल बिहारी माहिती तुम्हाला मला नाही माहिती सर मी सांगतो ऐका विरोधी पक्षातील लोकांना फोडून भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेऊन जर मला सत्ता भेटत असेल तर मी तशा सत्तेला चिमट्याने सुद्धा शिवणार नाही म्हणले होते आताची ही टोळी तर साऱ्या लाबाडांना घेऊनच मंत्रिमंडळ झाले कुठं आमदारच एकमेकाला हाणते कुणी कोणाला गोळ्या हातते कुठं पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या वार करते सरकार चालवायची पद्धत आहे काही बिहार बिला जायला लागला आता महाराष्ट्राला आणि तुम्ही विचारता का मतदान नाही करणार भाजपला का करावं हो तुम्ही मला कारणं सांगा मी तुम्हाला त्याचं दे दे उत्तर देतो विचारा परत तुम्ही मला मतदान का करावं हो, मी सांगतो विचारतो तुम्हाला आम्ही लोकांनी भाजपाला मतदान का करावं हो। आता ऐंशी टक्के लोकांनी कापूस विकला सहा हजार रुपयांनी आणि आता सगळ्या शेतकऱ्याकडला कापूस जाऊन व्यापाऱ्याकडे जमा झाल्यावर आज त्याचा आठ हजार भाव केला दोन हजार तेरा मध्ये स्वतः नरेंद्र देवेंद्र फडणवीस मोर्चा काढला होता सहा हजार रुपयांनी सोयाबीनला भाव मिळावा म्हणून कधी दोन हजार चौदा ला पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली त्याची क्लिप आहे माझ्याकडे आणखी आणि तुम्ही आज तुमचं सरकार आलं त्याच्यानंतर दहा वर्षांनी सोयाबीनला काय भाव देता चार हजार रुपयाचा आणि पुन्हा वरून म्हणता मतदान कशाला महागा भाजपला मतदान का नाहीत करणार तुम्ही कारण समजल का आहेत का उत्तर यायचे तुमच्याकडं दोन हजार तेराच्या एंडिंगला दोन हजार चौदाच्या च्या आधी एक यात्रा काढली होती पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांनी आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी स्वतः भाव मागितला होता सोयाबीनला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये द्यावा कधी दोन हजार चौदाला ला दोन हजार चौदाला ला तुम्ही जॉब करत होता का सर दोन हजार चौदाला ला लोकांना वाल्यांना जेवढा पगार होता तेव्हा आज पगार दुप्पट झाला म्हणजे त्या टाइमाला तुम्ही सोयाबीनला सहा हजार भाव मागत होता तो आज बारा हजार पाहिजे होता तुमच्याच मानण्यानुसार बरोबर सर। आज काय भाव आहे सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे सोयाबीनला त्या शेतकऱ्यांनी मरायचं का त्या मर मरायसाठी जहर खायपुरती सुद्धा पैसे त्याला भेटा ना त्यातून कापसाला सहा हजार सगळ्या शेतकऱ्याचा भाव आता कापस गेला जिनीवाल्यांकड व्यापाऱ्याकडं मोठमोठ्या रिटेल स्टॉकिस्ट कड आणि तुम्ही आता कापसाचा भाव वाढवता कशासाठी स्टॉकिस्ट चे घर भरायसाठी शेतकरी जर मेला आणि दोन हजार रुपये देऊन उपकाराची भाषा करता त्याची पेट्रोल साठ सत्तर रुपयावर तर चार वर्षात पाच वर्षामध्ये एकशे दहा वर नेलं गॅस आमचं चारशे रुपयावर भेटत होता तेव्हा अकराशेला नेला हजारावर नेला इलेक्शन आलं म्हणून कमी केला त्याची टिमकी वाजत फिरत आहे आणि म्हणता भाजपला मतदान करा नाही म्हणलं तर का नाही करत आता मला सांगा तुम्ही मी नाही करायचे कारण सांगितलं तुम्ही करायचे कारण सांगा मतदान भाजपला मग मी तुम्हाला ते उत्तर विचारतो तुम्ही सांगताल सांगा आता कमून करायचं भाजपला मतदान बोला की मॅडम हां सर आता तर तुम्ही म्हणला भाजपला मतदान का नाही करायचं तुम्ही कारण सांगितलं आता तुम्ही करायचं का ती तर सांगा की आता मला सांगा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बरोबर त्यांनी मराठा आरक्षणासाठी मराठा मराठा आरक्षणा सगळे स्वतःचा अध्यादेश काढला तो पाळला का नाही पाळला अजित पवारांवर देवेंद्र फडणवीसांनी काय आरोप केला होता आहे का तुमच्या लक्षात अजित पवार हो अजित पवार आपले अर्थमंत्री कार्यतत्पर मंत्री, मंत्री सध्याचे त्यांनी त्यांच्यावर काय आरोप केला होता माहिती देवेंद्र फडणवीसांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला म्हणले आमची सत्ता आली की ह्यांना चक्की फिशिंग पिशिंग अँड फिशिंग करू म्हणले होते हे लक्षात आहे तुमच्या म्हणजे ऐकण्यात बघा वर युट्यूबवर टाकून देवेंद्र फडणवीस अजित पवार चक्की पिशिंग टाकलं का तरी मोठे व्हिडिओ येतील तुम्हाला हजारो बघायला एक बघा आणि ते म्हणले आमची सत्ता आली की अजित पवारांना आम्ही चक्की फिशिंग फिशिंग करून जेलमध्ये टाकू आता त्यांची सत्ता आली आणि त्यांनी त्यांना अर्थमंत्री केलं छगन भुजबळ जेलमेट टाकलं ते म्हणले आम्हाला जेलमेट टाकलं तर त्यांना फडणवीस म्हणले तुम्ही काय म्हणले मोठा देश कार्य नाही केलं म्हणून तुम्हाला जेलमेट टाकले म्हणले तुम्ही घोटाळा केला कसा त्यानंतर ते राधा कृष्ण विखे पाटील त्यांना ते कुठल्या तरी आतंकवादी संघटने संस्थेवर पैसे आले म्हणून आरोप केला बदनाम केलं आणि त्यांना आता महसूल मंत्री बनवलं ते अशोक चव्हाण त्यांना आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना बदनाम केलं त्यांचे मुख्यमंत्री पदावर राजीनामा द्यायला लावला तुमच्याकडे घेतलं तुम्ही एक काम करा बरं मॅडम तुमच्याकडे कोणती काय ती वॉशिंग पावडर काय आहे ती लोक हे नील करते तुम्ही कसं काय ते नारायण राणे ते किरीत सोमायला लागले होते त्यांचा हातोडा घेऊन त्यांचं काय पाडायला गे गेले आणि त्यांना आता केंद्रात मंत्री केले केले का नाही ह्या लोकांना कशामुळे केलंय त्यांना विचारता का तुम्ही म्हणजे आता काय आहे तुमचं आमची काय दुश्मनी नाही पण तुम्ही आम्हाला फोन केला ना मग तुमच्यापर्यंत बोलले तुम्ही वरच्याला सांगता ये फीडबॅक सांगता का नाही हा मग आता ह्या लोकांच त्यांना म्हणायचं लोक असं असं बोलते खाली ह्याच्यावर काय उत्तर बरं जाऊ दे तुम्ही सांगा मला मी मतदान करतो कशामुळे करू सुखी नाही सामान्य माणूस महागाईने मेलाय बेरोजगाराला नोकरी नाही दोन चार नोकऱ्या निघल्या तर त्या भरतीचा सगळा घोटाळा मग आता हे लोकांनी म्हणतात मतदान नेमकं कर कमून करायचं तेवढं सांगा की कारण दोन चार कारण सांगा की मतदान करा भाजपला आता मी नाही करायचे कारण सांगितलं तुम्ही एकच सांगा मला कमून करायचं अशाने तर भाजप जाईल खाली कसं मतदान करायचं लोक आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला ला करा